बोरीत पोलीस भरती मार्गदर्शन मेळाव्यास तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे धर्मजागरण मंचाच्या वतीने बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी श्री राम मंदिराच्या सभागृहात पोलीस भरती मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास बोरी आणि परिसरातील तरुणांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघाचे राज्य अध्यक्ष श्री गजानन चौधरी होते. व्यासपीठावर ज्ञानेश्वर चोपडे, दादाराव कुटे, सोळंके, कटारे यांची प्रमुख उपस्थिती होती. चोपडे यांनी उपस्थित तरुणांना पोलीस भरतीसाठी तोंडी आणि लेखी परीक्षा तसेच मैदानावरील तयारीसाठी आवश्यक असलेल्या बाबींविषयी रीतसर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक योगेश चौधरी यांनी तर सूत्रसंचालन गोविंद बोदले यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेश चौधरी, अनिल गोरे, दुर्गेश चौधरी, अनिकेत अवचाटे, विकास काळे, सुनील नितनवरे, राहुल भिसे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास पोलीस भरतीसाठी सराव करत असलेले तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.